मी Pradnya Teli माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बेसनचा पोळा करून दाखवणार आहे. बेसनच्या पोळ्या अजून कसं कुरकुरीत करायचं ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. मध्ये मिरची कापून टाकली आहे आणि याच्यामध्ये आता मी मीठ घालते. हे बघा, मीठ मीठ घालते आणि ढवळून घेते व्यवस्थित. आणि याला आणि ते बेसन घेतलंय, हे बेसन घेतलंय. या बे या बेसनामध्ये त्याच्यामध्ये मी जसं लागेल ना तसं बेसन टाकणार आहे. हे बघा, जसं लागेल ना तसं बेसन घालायचं. मी वाटीमध्ये काढून नाही घेतलंय, कारण परत त्या वाटीमध्ये ना अर्धं तसंच राहतं बेसन. जसं लागेल तसं घ्यायचं आणि ढवळत जायचं, थोडं थोडं पाणी घालून. तोपर्यंत मी इथे तवा तापत ठेवला आहे. एकदम सोपं आणि इझी. आणि त्याला बेसनची पोळी कशी एकदम कुरकुरीत करपते, मग त्याला नरम त्याला कुरकुरीत कसं करायचं ते ते पण तुम्हाला पुढे आयडिया दाखवणार. माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. म्हणजे मी जवळजवळ हे चार चमचे बेसन घेतले आहे, एवढं बेसन बस झालं. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे ना साईडने तेल टाकायचं, म्हणजे ते साईडने शेवटपर्यंत असं पसरणार तेल. आणि हे पसरून घ्यायचं तेल, असं पूर्ण तेल असं पसरून घ्यायचं. आणि हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं. कोण कोणाच्या बेसनचे चिले पण बोलतात, आम्ही बेसनचा पोळाच बोलतो. याला मग शेवटी कुरकुरीत कसं करणार ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या डब्यासाठी द्यायला हे एकदम योग्य आहे. हे बघा, त्याला पसरून घ्यायचं. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा, कारण काय होणार, खालून करपणार आणि वरून कच्चं राहणार. आणि आता हे भाजायला द्यायचं.
तर मी हे भाजायला देते. बघा हे भाजतंय. भाजताना जरा जरा अशी साईडने चमचा काय तर घालायचं, कारण त्याचे तेल खाली गेलं पाहिजे, करपलं नाही पाहिजे, नाही तर वरचा कलर आहे ना तो चेंज झाला पाहिजे. तर मी हे भाजून घेते. हे बघा तर कलर चेंज झालाय. मी काय करते, पर परतून घेते, चांगलं भाजून घ्यायचं असं दाबून. हे बघा असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा माझं भाजून झालेलं आहे. आता मी दुसरं घालते, दुसरं घालते. हे बघा मी दुसरं घालते. आता हे मी दुसरं घालते. व्यवस्थित चांगलं पा परतून घ्याय पसरून घ्यायचं आणि साईडने असं तेल सोडायचं परत. आणि ना दोन मिनटं झाली ना, हे बघा की हे जरा हलवायचं, म्हणजे तेल आहे ना जरा खाली गेलं पाहिजे बेसनचं, म्हणजे चांगला भाजतो तो व्यवस्थित. मग एका जागेवर तर तो करपतो. आता हा भाजायला देते मी, मी ना परतून घेते. हे बघा मी परतून घेतली. आता मी तुम्हाला ह्या पोळ्याचा अजून एक ट्विस्ट दाखवणार, म्हणजे कसं करायचं, त्याला कुरकुरीत कसं बनायचं. एक पोळा मी असाच ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला मी दाखवते कसं त्याला कुरकुरीत काय काय जणांना कसं नरम पोळा आवडत नाही, काय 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 पोळ्या ना नरम होतात, मग त्याला तो कलर कुरकुरीत कसं बनवायचं आता मी ह्या पोळ्यावर तुम्हाला करून दाखवते. आता ह्याला मी भावाला भाजायला देते. आता हे भाजून झालंय ना, आता ह्याला मी जास्त कुरकुरीत करायला हा पुरवठा म्हणजे हे पोळी करपते, पोळा करपतो, मग काय करायचं ह्याला नाही त्याचं कुस्करायचं असं चांगलं कुस्करून घ्यायचं, असं तव्यावरच कुस्करायचं. हे बघा चांगलं कुस्करायचं, असं कुस्करायचं.
हे बघा, आणि मला कुस्करून झाला. याला आता हा पोळा मी ना कुस्करला, त्याला साईडला करायचं असं. तर इथे दोन चमचे, छोटे दोन चमचे तेल टाकतात. आता आपला जर समजा तुम्हाला तिखट हवा असेल थोडा, इथे काय करायचं, एक, एक ओली मिरची बारीक चिरायची आणि ह्याच्यात टाकायची, म्हणजे भाजून घ्यायचं. मसाला हवा तर मसाला टाका. हे बघा, ती भाजून घ्यायची ओली मिरची. ही ओली मिरची भाजली ना, पोळा साईडला करायचा आणि मग पहिली ओली मिरची भाजायची. आणि मग मग काय करायचं, हा पोळा आहे ना त्याच्यात मिक्स करायचा. हे बघा, हा पोळा याचा मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही स्मॅशरने असं दाबलात ना तरी चालेल. आणि बारीक गॅस करायचा आणि बारीक असं आपला कुरकुरीत भाजून घ्यायचा, कारण पोळी तुम्ही भाजायला संपूर्ण तशी गेलात ना तर ती करपते पोळी. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे कोथिंबीर घातली आणि मस्त त्याला जरा भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकते. तुम्ही असं करून बघा. पोळा करायचा, तो कुस्करायचा आणि असं परत तेल टाकून थोडंसं पाहिजे ते तिखट आपल्याला जसं हवं तसं टाकायचं आणि भाजायचा. या स्टेपला तुम्ही मीठ चेक करायचं, किती मीठ कमी जास्त आहे, तर तसं मीठ पण घालू शकता तुम्ही इथे. हे बघा, आणि गॅस मात्र स्लो स्लो ठेवायचा. हे बघा, मस्त की भाजले आहे. आणि गॅस बंद करून पण ना त्याला ढवळत राहायचं थोडा, कारण तवा गरम असतो ना, करप पण ना करप ना खालून, आणि मग तो जरा ढवळत राहायचा थोडा वेळ.
मी बेसनचा पोळा केला आणि त्या पोळ्यापासून झुणका बनवला, तो तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.